अह राष्ट्रगीत नाही ना, राष्ट्रीय गीत. नमस्कार मित्र, आज आपल्या भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. पहिले तर तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला आपल्या राष्ट्रीय गीताचा अर्थ व महत्त्व सांगणार आहे. अह राष्ट्रगीत नाही ना, राष्ट्रीय गीत. तुम्हाला माहितीये का आपलं राष्ट्रीय गीत कुठलं आहे? चला बघूया. भारतीय लेखक बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी अठराशे सत्तर मध्ये आनंद मठ नावाची एक कादंबरी लिहिली. त्याच्यात एक काव्य होते. त्या काव्याला कालांतराने चाल लावली गेली व त्याला संगीतबद्ध केले गेले. त्याला देशभक्ती गीत म्हणून प्रसिद्ध केले गेले. नंतर जेव्हा एकोणीसशे पन्नास मध्ये स्वतंत्र भारत प्रजासत्ताक झाला तेव्हा त्याच्या त्या काव्यातल्या पहिल्या कडव्याला राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले गेले. आता तर तुम्हाला कळलंच असेल मी कुठल्या काव्या किंवा गाण्याबद्दल बोलतोय. तर चला सोबत म्हणूया. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां श्यामला मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं पुल्लकसुवितारिमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वंदे मातरम, वंदे मातरम. वंदे मातरम, वंदे मातरम. हे मातृभूमी, तुला माझा सदा नमस्कार असो. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम. सुजलाम, माझा हा देश पाण्याने परिपूर्ण आहे. सुफलाम, माझी मातृभूमी फलांनी बहरलेली आहे. मलयज शीतलाम, दक्षिणेकडे पश्चिम घाटावर मलयज नावाचा एक पर्वत आहे. तिकडे भरपूर चंदनाची झाडे आहेत. असं म्हटलं आहे की त्या मलयज पर्वतामधून येणाऱ्या वाऱ्यामुळे माझा माझी भूमी थंड व शांत आहे. सस्य श्यामला मातरम, वंदे मातरम. सस्य म्हणजे धान्य. जी भूमी धनधान्याने बहरलेली आहे किंवा समृद्ध आहे अशा माझ्या मातृभूमीला माझा नमस्कार असो. शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी. शुभ्र म्हणजे पांढरे, ज्योत्स्ना म्हणजे चंद्राचे चांदणे आणि यामिनी म्हणजे रात्र. ज्याच्या शुभ्र चंद्राच्या चांदण्यामुळे ज्याची यामिनी म्हणजे रात्र पुलकित झाली आहेत, म्हणजे आनंददायक झाले आहेत. फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनी. कुसुम म्हणजे फुलं आणि द्रुमदल म्हणजे झाडांची पाने. जी माझी मातृभूमी फुलांनी व झाडांनी बहरलेली आहे. सुहासिनीम सुमधुर भाषिणी सुखदाम वरदाम मातरम वंदे मातरम. जिथे हास्य सुंदर आहे व जी गोड बोलते आणि जी सगळ्यांना सुखी व त्यांना आशीर्वाद देते, अशा माझी मातृभूमी तुला सदा माझा नमस्कार असो. एकोणीसशे पन्नास मध्ये जेव्हा वंदे मातरम याला राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले गेले तेव्हापासून एकोणीसशे बावन्न त्रेपन्न सालापासून आकाश आकाशवाणीच्या प्रत्येक केंद्रामधून सगळ्या गीतांच्या पहिले हे गीत ऐकवले जाते. असा बहुमान कुठल्याही गीताला मिळालेला नाही. मित्रांनो, तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा. वंदे मातरम, भारत माता की जय. धन्यवाद.